पाणी पिताना बसून प्यावं, उभं राहून प्यावं, झोपून प्यावं, लोळून प्यावं, कसं प्यावं, गटागट गटागट प्यावं की छोटे छोटे सिप करून प्यावं, सांगते, पण आधी ही रील सेव्ह करा. कधीही पाणी पिताना छोट्या छोट्या सिप्समध्ये प्यावं, म्हणजे आपल्या तोंडात जी लाळ असते त्याच्यात ते पाणी मिक्स होतं आणि मग तुमच्या बॉडीचा pH म्हणजे बॉडीची ॲसिड लेवल मेंटेन करायला मदत होते. आणि अजून महत्त्वाचं, पाणी पिताना बऱ्याच जणांना सवय असते, काहीतरी लोळत असतात, TV समोर बसलेले असतात आणि मग असं लोळता लोळताच पाणी प्यायचं. नो, असं अजिबात करू नका. पाणी पिताना एका जागी शांततेने बसून छोट्या छोट्या सिपमध्ये पाणी प्यायचं. छोट्या छोट्या सिपमध्ये पाणी पिण्याने ते पाणी तुमच्या संपूर्ण डायजेशन ट्रॅकला म्हणजे पचन संस्थेला रिहायड्रेट करतं. त्याचबरोबर लाळेत मिक्स होऊन ते पाणी पोटात गेल्यामुळे तुमच्या शरीरातून ॲसिडिटी, पित्त, ब्लोटिंग, गॅस असेही त्रास होत नाही आणि हे तुमच्या डायजेशन ट्रॅकला शांत करतं आणि त्याच्यामुळे तुमच्या नर्व्स आणि मसल्सला रिलॅक्स व्हायला पण मदत होते. म्हणून पुढच्या वेळेला पाणी पिताना एका जागी शांततेने बसून छोट्या छोट्या सिप्समध्ये पाणी प्यायचं. अवाजवी खर्च केल्याशिवाय सवयींमध्ये छोटे छोटे बदल करून फिट राहण्यासाठी, मस्त राहण्यासाठी ह्या नंबरवर फिट असा मेसेज करा. मस्त राहा, फिट राहा आणि फॉलो करत राहा.